नमस्कार, माझं नाव वल्लरी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. जेवणानंतर जे आपण गोड पदार्थ खातो त्याला बरेच जण डेझर्ट म्हणतात. त्याचा ॲक्च्युअल उच्चार डिझर्ट असा आहे. वाळवंटाला आपण डेझर्ट म्हणतो. मराठीमध्ये जरी आपण गॅरेज म्हणत असलो तरी इंग्लिशमध्ये आपण गराज म्हणतो. कर्जाला आपण डेट म्हणतो. इथे बी सायलेंट येतो. ह्याला बरेच जण डाटा डाटा म्हणतात, पण ॲक्च्युली डेटा म्हणावा. याचा उच्चार बाऊल नाही होत, याचा उच्चार बोल होतो. याचा उच्चार सावर असा होतो. रिसीटमध्ये पी सायलेंट आणि म्हणून उच्चार रिसीट असा होतो. हॉटेलमध्ये गेल्यावर MENUचा उच्चार मेनू न होता मेन्यू असा होतो. याचा उच्चार निश असा होतो. या शब्दामध्ये ऑफ्टन असा उच्चार न होता ऑफन असा उच्चार होतो. टी इथे सायलेंट असतो. आता हे स्पेलिंग जरी जे वरून सुरू होत असलं तरी उच्चार ज वरून न होता ह वरून होतो. याचा उच्चार हॅलापेन्यो असा होतो. बरेच जण याला कुलिग किंवा कलिग असं म्हणतात, त्याचा उच्चार कॉलिग असा असतो. प्लंबरमध्ये बी सायलेंट ठेवायचा आणि प्लमर असा उच्चार होतो. आपण मराठीमध्ये जरी कुपन म्हणलो तरी इंग्लिशमध्ये आपण उच्चार कुपॉन असा करणार. आता आपल्या मराठी भाषिकांचा एकच प्रॉब्लेम असतो, जेव्हा शब्दाच्या शेवटी व हा उच्चार येतो, म्हणजे फॉर एक्झाम्पल फाईव्ह म्हणायला गेलो की फाईव्ह असा होतो, तर तेव्हा एकच गोष्ट करायची, जेव्हा व्ही हे अक्षर शब्दाच्या शेवटी असतं ते खालचा थोडासा बाईट केला की बरोबर फाईव्ह असा उच्चार निघतो. तसाच उच्चार होईल अलाईव्ह आणि लाईव्ह. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. दिलेली माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.